शेतकऱ्यांचा संप चालू आहे अ, काही मागण्यांसाठी, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
दिनांक एक जून रोजी महाराष्ट्र शासनाच्या निषेधार्थ, त्यांची जी चुकीची धोरणं त्या निषेधार्थ ता- संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी जो पेटून उठला आहे, त्याच्यावर होत होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात जो संपूर्ण महाराष्ट्रात कधी नाही होतो एवढा आगडोंब उसळलेला आहे. तर त्या सर्व मागण्या ज्या न्याय मागण्या शेतकरी आज म- आत्महत्या करतो आणि हे म- मुजोर शासन आपल्या मस्तीमध्ये श- राज्यकारभार करत आहे. शेतमालाला शेतमालाच्या उत्पादनावर आधारित हमीभाव मिळाला पाहिजे. ते अल्पभूधारक आणि अल्प कर्जदारक शेतकऱ्या शेतकऱ्याला कर्जमाफी न देता संपूर्ण कर्जमाफी सगळ्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. य- संपूर्ण शेतकऱ्यांच्या सातबारावर ती बोजा कमी झाला पाहिजे. दुधाला पन्नास रुपये नाही, मी म्हणेन शंभर रुपये लिटर भाव मिळाला पाहिजे. ह्या असे जे शासनाने चुकीचे निर्णय घेत आहे आणि कुठेतरी दोन चार त्या जीवाजी का फिवाजी त्या सूर्यवंशाला घेऊन रातच्या पाठ ह्याच्या बापाने कारभार केला होता का? प्रेस कॉन्फरन्स घेतो, ह्याला दुसऱ्या नटनट्यांना भेटायला वेळ आहे आणि शेतकऱ्यांना भेटायला दिवसा वेळ नाही का? तर हे काय चालणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत आम्ही आमचं बलिदान देऊ. ह्या काळ्या मा- काळ्या आईची शपथ घेऊन आम्ही सर्व शेतकरी सांगतो, आम्ही तरुण पिढीचे शेतकरी आहोत आणि जोपर्यंत शेत सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असंच प- घेऊ. हे आमचे आंदोलन आता प्रतिकात्मक आहे. यानंतर पुढचं आम- आंदोलन आम्ही अंगाला का कापडाचे बोळे लावू आणि अंगावरती रोकल घेऊन ह्या फडणवीसच्या घरात जाऊन पिटवून घेऊ. त्याशिवाय ह्या टरबुजाला अक्कल येणार नाही.
जय जवान, जय किसान.
राज्य शासनाचा धिक्कार असो.
जय जवान, जय जवान, जय जवान, भाजप.
जय किसान, जय किसान.